नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजची कर्नाटकी रेसिपी आहे हुळी पल्ली. हुळी म्हणजे आंबट आणि पल्ली म्हणजे भाजी. आंबट गोड तिखट अशी चवीला अप्रतिम लागणारी ही रेसिपी बनणार आहे. ही रेसिपी लातूरमध्ये सुद्धा खूप फेमस आहे. मे बी लातूर आणि कर्नाटक हे शंभर किलोमीटर अंतरावर असल्यामुळे तिथेसुद्धा ही रेसिपी बनवतात. ही हुळी पल्ली बनवण्याकरता मी मूठभर शेंगदाणे, मूठभर चणाडाळ आणि अर्धी वाटी तूर डाळ घेतलेली आहे. ते स्वच्छ धुवून याला कुकरमधनं तीन शिट्ट्या करून हे शिजवून घेतलेलं आहे. त्याशिवाय आता अर्धा वाटी बेसन पीठ लागणार आहे. तर बेसन पिठामध्ये पाणी घालून मी ते बॅटर बनवून घेतलेलं आहे. अर्धा वाटी चिंचेचा कोळ लागेल. एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. चवीनुसार गूळ लागणार आहे. सात ते आठ लसणीच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत. दोन लाल सुक्या मिरच्या आणि थोडा कडिपत्ता लागेल. या आता बेसन पिठामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. हे छान ढवळून घ्यायचं आहे आणि एकजीव करून घ्यायचं आहे. त्या व्यतिरिक्त आता याच्यामध्ये मी चिंचेचा कोळ घातलेला आहे आणि तो सुद्धा छान ढवळून घेतलेला आहे आणि एकजीव करून घेतलेला आहे. नेहमीप्रमाणे कढईत मी दोन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल तापल्यावर त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, जिरं आणि हिंग घातलेलं आहे. मोहरी आणि जिरं छान तडतडल्यानंतर याच्यामध्ये आता मी ठेचलेली लसूण घातलेली आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि त्यानंतर आता मी कढीपत्ता आणि लाल सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत. कढीपत्ता, लाल सुक्या मिरच्या घालून झाल्यानंतर याच्यामध्ये आता बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि तो एखाद मिनटं परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये हे बेसन घालायचं आहे आणि मगाशी ज्या डाळी व शेंगदाणे शिजवून घेतलेले आहेत ते सुद्धा आता याच्यात घालायचे आहेत आणि सगळं छान ढवळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला हे किती पातळ किंवा घट्ट हवं आहे त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. शिवाय आता याच्यामध्ये मी हा गूळ घातलेला आहे आणि आता याला एक मोठी उकळी आणून द्यायची आहे.
याला आता एक छान मोठी उकळी आलेली आहे. याच्यामध्ये सगळ्यात शेवटी मी आता बारीक चिरलेली ही कोथिंबीर घातलेली आहे. मस्त हुळी पल्ली तयार झालेला आहे. तर आता गॅस बंद करूयात. मस्त गरमागरम आंबट गोड तिखट असं हे हुळी पल्ली तयार झालेलं आहे. बनवायला अतिशय सोपी रेसिपी आहे आणि चवीला तर खूप अप्रतिम लागतं. घरामध्ये जर भाजीपाला संपला असेल तर त्या दिवशी तुम्ही हे हुळी पल्ली बनवू शकता. अगदी नुसतं हुळी पल्ली आणि गरमागरम तूप भात पण खूप सुंदर लागतं. या व्यतिरिक्त तुम्ही नुसते हे भाकरी किंवा पोळीबरोबरसुद्धा खाऊ शकता. तेव्हा तुम्ही आजची ही कर्नाटकी रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद. Bye bye.